नमस्कार आई, या रेसिपीवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. चला तर आपण आज पोळ्याचा स्वयंपाक बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये आपण आमटीची रेसिपी बघणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं आमटीसाठी सर्व साहित्य रेडी करून घेतलं आपण. तर बघू शकता इथे घेतल्या हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, कांदे भाजून घेतले आपण. इथं खोबऱ्याचे काप करून डाळ्या अर्धवट शिजून घेतल्या आपण पुरणातल्या. मीठ, अद्रक लसूणचे पेस्ट, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, धना पावडर, तर सर्व साहित्य आपण रेडी करून घेतलं. तर आपण जो मसाला आहे तो भाजून घेणार आहे. तर थोडंसं आपण तव्यावर तेल घालून घेतलं, लगेचच आपण हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. तर बघू शकता कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करा. तर आपण पूर्णपणे आमटी हिरव्या मिरचीतच बनवतो, तर बाकी कुठला आपण मसाला वापरणार नाही, त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करा. तर लगेचच आपण तेलावर तेच तव्यावर आपण साईडला लगेच आपण खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घेणार आहे. तर मंद गॅस करायचा आणि छान असे भाजून घ्यायचे. थोडंसं आपण तेलसुद्धा घालून घेणार आहे. तर मिरची आणि खोबरं छानपैकी भाजून झालं का लगेचच आपण लसूणसुद्धा घालून घ्यायचा. तर या आमटीसाठी भरपूर असा लसूण लागतो. 1 ते 1.5 गड्डी आपण छोटीशी आपण निवडून घेतलेली होती, ती संपूर्ण मी घालून घेतली. तर बघू शकता, तर छान असा मसाला भाजून झाला तर लगेचच आपण आता काढून घेऊ. तर जेणेकरून आपण पुरण शिजवलं त्याच्यातलं अर्धवट शिजलेलं पुरण आपण काढून घेतलं आमटीसाठी. तर बघू शकता ते सुद्धा आपण भाजून घ्यायचं तेल टाकून थोडंसं. तर छान असं भाजून घेतलं का मस्त असे आपल्या आमटीला टेस्ट येते. तर बघू शकता त्याच्यावर आपण थोडंसं तेल घालून घेतलं आणि खरपूस होईपर्यंत मस्त मंद गॅसवर आपण भाजून घ्यायचं. छान अशा आपल्या डाळ्या भाजल्या गेल्या तर बघू शकता. छानपैकी आपल्या पुरणातली डाळ काढून घेतलेली तीसुद्धा तव्यावर आपण परतून घेतली आणि जेणेकरून पूर्ण मसाला आपला भाजून झाला तर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर वाटण करून घ्यायचं. तर बघू शकता आपला मसाला पूर्णपणे थंड झाला आहे आणि लगेचच आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून याला छानपैकी बारीक आता पेस्ट करून घेणार आहे आपण.
तर बघू शकता बाकीचा मसाला आपण सर्व वाटण करून घेतला आणि साईडला आपण एक कटोरीमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून खोबरं आणि बाकीची मिरची तर ते साईडला काढून घेतलं आपण अलग वाटून आणि जेणेकरून आपण डाळे ते डाळ्यासुद्धा आपण साईडला वाटून घेणार आहे. त्याच्यात बी थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं वाटण करून घ्यायचं. तर बघू शकता डाळसुद्धा वाटून झाली आणि मसालासुद्धा वाटून झाला. तर लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर फोडणीसाठी 2 पळ्या मी तेल घालून घेतलं. तेल छानपैकी गरम झालं का लगेचच अर्धा चमचा मोहरी, अद्रक लसूण आपण ठेचून घेतलं ते सुद्धा घालून घ्यायचं. कढीपत्त्याचे पानं घालून घेतले मी 7 ते 8. थोडेसे जिरेसुद्धा घालून घेतले. आपण हळद घालून घेणार आहे. तर हळद तेलातच घालून घ्यायची, छानपैकी कलर येतो. आणि जेणेकरून आपण इथं धना पावडर घेतली ती सुद्धा 1.5 चमचा आपण इथं तेलामध्ये घालून घेतली. छान अशी फ्राय होऊन द्यायची. तर छान असं फ्राय झाले लसूण आणि आपली धना पावडर चांगली परतल्या गेली का लगेचच आपण जेणेकरून वाटण करून घेतलं तो मसालासुद्धा घालून घ्यायचा. तर मंद गॅसवर छान असं कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेणार आहे, जेणेकरून छानपैकी आपला मसाला परतला का आमटीसुद्धा सुंदर होती. जेणेकरून आपण इथं डाळी वेगळ्या वाटून घेतल्या होत्या तर त्यासुद्धा घालून घ्यायचं. तर बघू शकता डाळ वाटून घेतली तीसुद्धा मसाला घालून घेतला, तो सुद्धा आपण छान तेल सुटूपर्यंत आपण आता परतून घेणार आहे. तर मस्त असा आपला आता मसाला कमी गॅसवर छान परतला गेला पाहिजे. तर आपण 2-3 मिनिटांसाठी त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि छान असा परतून घेणार आहे मंद गॅसवर. तर बघू शकता छान असा मसाला आपला शिजला गेला किंवा परतला गेला तेल सुटूपर्यंत. तर मस्त मिक्सअप करून घ्यायचा. तर बघू शकता हिरव्या मसाल्यामध्ये मसाला करत असाल तर त्याला तरी वगैरे अजिबात येत नाही, पण चव अप्रतिम असते. चवीनुसार आपण मसाल्यातच मीठ टाकून घेतो आणि छान 2-3 मिनटं पुन्हा परत परतून घ्यायचं. तर बघू शकता छान असं परतून घेतलं आपण 2-3 मिनटं मीठ टाकून, तर एकजीव होऊपर्यंत किंवा तेल सुटूपर्यंत. तर छान असा मसाला आपला परतला गेला. तर बघू शकता पातेल्यापासून सुटायला लागला. तर जेणेकरून आपण डाळ शिजवलेलं तर पाणी राहतं, येळवणी म्हणते, तर ते पाणी घालून घ्यायचं. तर गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे छान अशी चव होते. तर बघू शकता इथं आपण जेणेकरून डाळ शिजवलेलं पाणी काढून घेतलं होतं ते सुद्धा गरम होतं, तेच घालून घेतलं.
तर मस्त अशी आता आपली आमटी आता उकळी करून घ्यायची छान अशी आपल्या आमटीला मंद गॅसवर. तर बघू शकता. तर मस्त अशी आता उकळी आली आपल्या आमटीला. तर बघू शकता. तर याला आपल्या मसाल्याच्या आमटीसारखी तरी वगैरे काही येत नाही. तर बघू शकता छान अशी आपली आमटी आता रेडी झाली. तर बघू शकता. चला तर आता डिशमध्ये वाढून घेऊ. तर मस्त आता आपली आमटी आणि भात, गुळवणी, भजे, कुरडई आणि पोळ्या. तर पोळ्याचा संपूर्ण स्वयंपाक आपण केला. तर व्हिडिओ खूप काही मोठा होतो, तर मी तुम्हाला एकच आमटीचा पदार्थ दाखवला. तर बघू शकता. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.